ही 13 लक्षणे असतील तर तुम्ही एक strong व्यक्ती आहात. नंबर 1, ह्या व्यक्तीला जन्मल्या जन्मल्या कुणी आदर देत नाही. तो जन्मल्यापासून प्रत्येक पाऊल हा आदर कमवण्यासाठी टाकतो आणि तो आदर कमवतोही. नंबर 2, मोठमोठ्या लोकात वावर असला तरी या लोकांमध्ये टिकून कसं राहायचं हे या व्यक्तीला माहिती असतं. नंबर 3, हा खूप भोळा आणि चांगला असतो, पण जितका चांगला तितकाच डेंजर पण बनू शकतो. याने फक्त स्वतःला स्वतःच्या ताब्यात ठेवलेलं असतं. नंबर 4, हा लोकांच्या मागे धावत नाही. हा आयुष्याचं ध्येय पूर्ण करण्याच्या आणि आयुष्याला अर्थ देण्याच्या मागे धावतो. नंबर 5, याला आयुष्यात यशापेक्षा समाधान महत्वाचं वाटतं, कारण त्याला माहिती असतं की समाधान मिळालं की यश आपोआप मिळत असतं. नंबर 6, हा प्रेमाच्या शोधात भटकत नाही, कारण त्याला माहिती असतं की तसं कुणाला शोधायला जर हा निघाला तर लोक याची पायपुसणी करतील. नंबर 7, इतर लोक या व्यक्तीची टेस्ट घेत नाहीत, कारण त्यांना आधीच माहिती असतं की हा कामाचा व्यक्ती आहे. नंबर 8, हा व्यक्ती कधीच खोटं बोलत नाही, कारण खोटं बोलणं एक दुबळ्या व्यक्तीचं लक्षण आहे हे त्याला माहिती असतं. नंबर 9, ह्या व्यक्तीने एखाद्या वेळेस ठरवलं की एखादी गोष्ट करायची नाही तर ही गोष्ट न करण्यामागचं कारण हा कधीच सांगत नाही. जमलं तर एखादी गोष्ट करेल, नाही तर करत नाही, पण कारण कधी सांगणार नाही. No excuses. Number 10, हा नशिबावर कधीच अवलंबून राहत नाही, कारण त्याला माहिती असतं की मनगटात जोपर्यंत बळ आहे तोपर्यंत माणूस काहीही करू शकतो. नंबर 11, ह्या व्यक्तीला स्वतःचा लुक कसा दिसतोय यापेक्षा स्वतःचा आत्मसन्मान जपल्या चाललाय का याची जास्त काळजी असते. नंबर 12, जी लोक याच्या आयुष्यातून जाण्यासाठी निघालेली आहेत त्यांना तो थांबवत नाही, त्यांना तो जा म्हणतो. नंबर 13, स्वतःची जिम्मेदारी स्वतःच घेतो. हा व्यक्ती स्वतःची जिम्मेदारी स्वतःच घेतो, कारण त्याला माहिती असतं की याला वाचवण्यासाठी याचा कोणी वाली येणार नाही.